अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये टू व्हीलरच्या चोरीच्या अनुषंगाने तपास चालू होत्या. त्याच्या अनुषंगाने अमळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचं डिटेक्शन ब्रँचला कर्मचाऱ्यांना खूप मेहनत करून नंदुरबारवरून दोन आरोपींना अटक करण्यात आले होते. दोन्ही आरोपींचं नाव आहे एक अंबिलाल खर्डे, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे हिम्मत रहता रहताजा पावडा. हे दोन्ही आरोपींना अटक केल्यानंतर त्यांच्याकडनं तपासादरम्यान यांच्या पोलीस स्टेशनच्या तीन मोटरसायकल अ, त्यांनी रिकव्हरी करण्यात आलेलं आहे. अजूनही ते अधिक तपासामध्ये त्यांनी अजूनही आपल्या जिल्ह्यामध्ये इतर पोलीस स्टेशन मारवड आणि परवाला पोलीस स्टेशन हद्दीत देखील त्यांनी चोरी केलेला आहे टू व्हीलरचा. अशा मग निष्पन्न झाल्यावर अजूनही आपल्या जिल्ह्यामधलं एकूण अकरा गाडे आणि अकरा टू व्हीलर आणि इतर जिल्ह्याचं अकरा टू व्हीलर अशा एकूण बावीस टू व्हीलर आतापर्यंत या दोन्ही आरोपींकडनं रिकव्हरी करण्यामध्ये अमळनेर पोलिसांचा यश प्राप्त झालेला आहे. आणि अजूनही त्यांच्याकडनं काय टू व्हीलर रिकव्हरी होईल का या विषयावर आपली तपास चालू आहे. अकरा गाड्याचा आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. अजून उरलेला अकरा गाड्यांचा कुठे गुन्हा दाखल आहे नेमका या विषयावर आमची तपास चालू आहे. अं, आणि या टीमला माझ्या मनापासून त्यांना अभिनंदन करण्यात आलेलं आहे, त्यांना बक्षीस देखील दिलेलं आहे.